या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
कोजागिरी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आज पहाटेपासून Solapur ते येडशी म्हणजेच Solapur तुळजापूरकडे जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे आपल्याला लक्षात येईल की इथली वाहतूक डायव्हर्ट केलेली आहे आणि अनेक वाहनधारकांना अद्याप याची कल्पना नसल्यामुळे अनेक वाहनधारक या ठिकाणी येऊन पोलिसांची हुज्जत घालतायत, आम्हाला सोडा असं म्हणतायत. इथले जे लोक आहेत या जवळच्या गावाला जाणारे म्हणजे हिप्परगा असेल, हागलूर असेल, त्यांनाच सोडलं जात आहे. आज तरी सोलापूरहून तुळजापूरकडे जाणाऱ्या भाविकांची संख्या अत्यंत कमी आहे, तरीही पहाटेपासून आज राष्ट्रीय महामार्ग वनवे बंद करण्यात आला आहे. फक्त एकेरी वाहतूक म्हणजे येणारी वाहतूक सुरू आहे, जाणारी वाहतूक मात्र पूर्णपणे पोलिसांनी बंद केली आहे. या ठिकाणी बघतोय की अनेक वाहनं इथे येत आहेत आणि इथून पोलिसांशी वादावादी करून ते पुढे इतर ठिकाणी मार्गस्थ होताना आपल्याला दिसत आहेत. Solapur ते पुणे या राष्ट्रीय महामार्गावर जो काही तुळजापूरच्या नाक्याजवळ रूपाभवानी स्मशानभूमीजवळ इथलं जो काही ब्रिज आहे या ठिकाणी देखील अनेक वाहनं गर्दी करून थांबलेली आहेत. त्यामुळे त्यांना सोडलं जाणार नाही याची कल्पना असताना देखील ही वाहनं सगळी राष्ट्रीय महामार्गावरील या ब्रिजवर थांबलेली आहेत. दुपारी साडेतीन वाजताचं दृश्य आपण बघतोय. त्यामुळे ही वाहतूक वेगवेगळ्या मार्गावर वळवण्यात आली आहे, तरीही अनेक नागरिकांना याची कल्पना नसल्यामुळं अनेक जण ह्या ब्रिजवर मोठी वाहनं घेऊन थांबलेले आहेत. तसेच कार चालक दे देखील या ठिकाणी येत आहेत. सगळी वाहनं या ठिकाणी डायव्हर्ट केली जात आहेत. त्यामुळं दररोज गर्दी असलेला हा राष्ट्रीय महामार्ग सध्या तरी रिकामा दिसू लागलेला आहे. आज फक्त तुळजापूरहून येणारी वाहनं सोलापूरच्या दिशेने येत आहेत. आपण पाहू शकतो की एका दुसरी गाडीच फक्त जी की इमर्जन्सी असेल तेवढीच सोडली जाते आणि बाकीची सर्व वाहनं बंद करण्यात आली आहेत. हा Solapur ते येडशी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न आहे. सहा आणि सात ऑक्टोबर रोजी कोजागिरीचा उत्सव तुळजापुरात होत असल्यामुळे Maharashtra, कर्नाटक, आंध्र प्रदेश या ठिकाणाहून खूप मोठ्या प्रमाणावर भाविक पायी चालत या महामार्गावरून तुळजापूरकडे रवाने होतात. त्यामुळं इथली वाहतूक बंद करण्यात आली आहे. आज अनेक लोक जात आहेत, मात्र आज त्या तुलनेत खूप गर्दी कमी आहे. आज पहाटेपासून हा राष्ट्रीय महामार्ग तुळजापूरकडे जाण्यासाठी बंद केला आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.